श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 447. गुंफेत मुक्काम प्रात:काळी स्नान. मग बाईसाने आबाईसाला म्हटले, आबे, बाबांना बऱ्याच दिवसापासून आंघोळ नाही, तर पाणी ठेव. आबाईसाने पाणी ठेवले, उटणे तयार केले आणि सर्वज्ञांना आंघोळीसाठी विनंती केली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आता नका, दिवस उजाडताच करा. मग सर्वज्ञ झोपले. नंतर ती मध्यरात्री पाणी ठेवण्यासाठी उठली तेव्हा सर्वज्ञांनी सांगितले, बाई, अजून रात्र जास्त आहे. तेव्हा ती परत झोपली. मग सर्वज्ञ पहाटेसच शौचाला गेले. तिने दिवा लावला आणि पाणी ठेवले. सर्वज्ञ शौचाहून आले. नंतर आबाईसाने सर्वज्ञांना स्नानाच्या अगोदर नेसण्यासाठी वस्त्र दिले. सर्वज्ञांच्या अंगाला उटणे लावून तेलाची मर्दना दिली. मग सर्वज्ञांचे स्नान झाले. सर्वज्ञांनी कपडे घातले व बैठकीवर बसले. तेवढ्यात उजाडले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.